विद्याप्रसारक मंडळ ठाणे संचलित महर्षी परशुराम इंजिनिअरिंग महाविद्यालय येथे आकाशातील रहस्य या विषयावरती व्याख्यानासाठी आलेल्या खगोल अभ्यासक आणि पंचांगकर्ते दा. कृ. सोमण यांनी कोकणसाद लाईव्हशी खास संवाद साधला आहे. पाहूयात.
आकाश हे उघडं पुस्तक आहे. इतर पुस्तकं उघडावी लागतात, आकाश सदैव उघडलेलं असतं. तसंच आपल्याला माहिती आहे की आपण प्रवासाला जाताना पुस्तक आठवणीने न्यावं लागतं. आकाश तुम्ही जिथे जाल तिथेही येत असतं. नंतर आकाश हे फुकट वाचायचं असतं, त्याला पैसे लागत नाही. पण आकाशाचा अभ्यास केल्यानंतर हे विश्वाची अमर्यादा किती आहे, विश्व मोठं, त्याची जाणीव होते आणि माणसाच्या स्वभावामध्ये नम्रता येते. म्हणून प्रत्येकाने आकाशाचा अभ्यास करायला पाहिजे. पूर्वीच्या काळी होतं ते मृगनक्षत्राला खाटलं बाजूला म्हणायचे. वेळेचं पूर्वीचे जुने लोक सप्तर्षी बघून वेळ सांगायचे. तसं आकाशाचा अभ्यास प्रत्येकाने करायला पाहिजे, जायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. आणखी दुसरी गोष्ट, चंद्र 3,84,000 किलोमीटर अंतरावरती, सूर्य 15 कोटी किलोमीटर अंतरावरती. आपण जर घरात राहिलं, दरवाजे खिडक्या बंद करून घेतल्या तर आपण निराश होऊ, नाराज होऊ, आजारी पडू. पण आपण खिडकी उघडून बाहेर बघितलं बरं वाटतं. माथेरान महाबळेश्वरच्या डोंगरावर गेलं आणि विस्तीर्ण प्रदेश बघितला, आपल्याला मनाला आनंद होतो. समुद्र किनाऱ्यावर जाऊन क्षितिज टेकलेलं बघितलं तर अधिक आनंद होतो. तसं आकाशात तर एवढ्या दूरवर आपण पाहतो तेव्हा मनाला आनंद प्राप्त होतो. आणि आनंद प्राप्त होण्यासाठी आकाशाचा दर्शन घ्यायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आकाशाची दर्शनाची पुस्तकं मिळतात ठिकठिकाणी खगोल मंडळ आहेत. आणि जर दुर्बिणीशिवाय अभ्यास करता येतो, आपल्याला माहिती आहे चैत्र महिन्यामध्ये चित्रा नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवतं, रात्रभर आकाशात दर्शन देतं. वैशाख महिन्यामध्ये विशाखा, ज्येष्ठ महिन्यामध्ये ज्येष्ठा, आषाढ महिन्यामध्ये पूर्वाषाढा. म्हणजे चांद्र महिन्याचं जे नाव आहे ना, त्याच्या जवळचं नक्षत्राचं नाव आहे, ते नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवतं. म्हणजे समजा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याकडे पाहुणे आला, त्याने विचारलं कुठलं नक्षत्र उगवेल रात्री, तर आपण बेधडक सांगू शकता मार्गशीर्ष महिना ना, मग मृग नक्षत्र रात्रीच्या सुरुवातीला पूर्वेला उगवेल आणि रात्रभर आकाशात दर्शन देईल. तसंच त्या पौर्णिमेला त्या महिन्याच्या चंद्र त्या नक्षत्रात असतो. चैत्र पौर्णिमेला चंद्र नक्षत्रात, मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला चंद्र मृग नक्षत्रात, हे महत्त्वाचं आहे. तसंच जानेवारी फेब्रुवारीचं नाही आहे. आपल्याकडे आकाश दर्शनाची ही चांगली व्यवस्था आहे आणि ठिकठिकाणी प्लॅनेटरियम होते. रत्नागिरीला तारांगण झालेलं आहे, कृत्रिम तारांगण. म्हणजे माझ्या कोकणात तारांगण हे स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. तर विद्यार्थ्यांनी नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा, मोठ्या माणसांनी, पालकांनी मुलांना घेऊन तारांगणात जायला पाहिजे. हे पुढचं जग आहे ना, हे विज्ञानाचं आहे. आपण म्हणत होतो संगणकाचं जग आहे, आता तर म्हणायला पाहिजे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे.
आणि रोबोटचं जग आहे. मग आपण विज्ञानाकडे वळायला पाहिजे. प्रत्येकानं वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारायला पाहिजे. मनामध्ये ज्या अंधश्रद्धा मी म्हणत नाही, गैरसमजुती म्हणतो, या गैरसमजुती काढायला पाहिजेत आणि विज्ञानवादी व्हायला पाहिजे पुढच्या पिढीला. कारण भारताची इस्रो ही संस्था चांद्रयान 3 भारतानं इस्रो या संस्थेनं चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशात पहिल्यांदा पाठवलं. म्हणजे चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशात यान उतरवणारा भारत हा जगातला पहिला देश ठरला. आपण कमी नाही हो, साधी सुई निर्माण होत नव्हती या देशामध्ये. आज चांद्रयान 3 अंतराळात पाठवलं, ते भारतानं पाठवलं तयार करून भारतातल्या सामुग्रीवरती. पूर्वी आपल्याला माहिती आहे अन्नधान्य पुरायचं नाही, आता वाढत्या प्रजेला अन्नधान्य पुरवून आपण निर्यात करतो. आपण कमी नाही होत. अमेरिकेनं सुपर कॉम्प्युटर नाकारला, श्रीनायक कंपनीनं पुण्याच्या तयार केला. क्रायोजेनिक इंजिन अमेरिकेनं नाकारलं, रशियानं नाकारलं, भारतानं तयार केलं. चंद्रावर जी बग्गी उतरणार होती ती नाकारली, भारतानं तयार केली. भारत कमी नाही हो बुद्धिमत्ते म्हणून उद्याचा शास्त्रज्ञ आज शाळेमध्ये शिकत असेल. म्हणून मला नेहमी सांगावंसं वाटतं, डॉक्टर विजय बेडेकर जे कार्य करतायत विज्ञान प्रचाराचं, शिक्षण प्रचाराचं, त्याच्यामध्ये ही पुढची पिढी घडते आहे आणि पुढच्या पिढीमध्ये शास्त्रज्ञ आता ते शाळेत शिकतायत, ते शास्त्रज्ञ होणार ते आणि भारताला पुढे नेणार. म्हणून खगोलशास्त्राचा अभ्यास हा शाळेतून व्हायला पाहिजे, अंधश्रद्धा मनातील निघून जायला पाहिजेत आणि वैज्ञानिक दृष्टिकोन समाजामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. ते आणखी निराशावादी जी वृत्ती आहे ना, आपण मागे आहोत, अमेरिका पुढे, इतर देश पुढे, ते चुकीचं आहे. आपण कमी नाही होत. म्हणजे हे विशेष आहे. भारतीय संस्कृती महत्त्वाची आहे. आर्यभट्ट, वराहमिहिर, ब्रह्मगुप्त ही इथे येऊन गेले. आज या विद्यासंकुलामध्ये भास्कराचार्यांचं इमारतीला नाव आहे. मला सांगा ना, 0 शून्य जगाला भारतानं दिला. आपण कमी नाही होत. एक राजकारण सोडलं ना तर आपण कुठेही मागे नाही होत आणि जगामध्ये आपण आदर्श ठरणार आहोत. म्हणून अब्दुल कलाम म्हणायचे, मला उद्याचा भारत आज विद्यार्थ्यात दिसतोय आणि तेच सत्य आहे. आजची जी विद्यार्थी आहेत तेच उद्याचा भारत घडवणार आहेत आणि म्हणूनच त्या मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे.
माझा प्रश्न असा आहे, तुम्ही मगाशी सांगितलं की दोणार संदर्भातल्या काही गोष्टी तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत मांडल्यात, तशा एज्युकेशनमधल्या शैक्षणिक खगोलशास्त्र आहे हे शैक्षणिक विभागात यावं, प्रायमरीपासून यावं, अशासाठी काय तुम्ही आपल्या शासनाकडे मांडाल का?
नक्कीच चांगला प्रश्न विचारलेला आहे. आम्ही ठाणे नगरपालिकेच्या, मी ठाणे नगरीत राहतो, 36 मुलांना इस्रोला भेट द्यायला घेऊन गेलो होतो.
विचार करा, गरीब विद्यार्थ्यांना त्यांनी स्वप्नाचं आणि स्वप्न अग्निबाणाचं उड्डाण त्यांनी बघितलं इस्रोचं, आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये लक्षात आलं की आपण कमी नाही होत. तिथे एक सुंदर इस्रोचं महिन्याच्या तिसऱ्या बुधवारी इस्रोला भेट द्यायला देतात आणि तिथे प्रदर्शन आहे त्याचं पाहायला मिळतं. आणि शालेय पुस्तकात पूर्वी चुका असायच्या, तर त्या आम्ही जेव्हा कळवलं, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर लोणार हे उल्का विवर आहे असं म्हटलेलं होतं. जी जळून जाते ती उल्का, आणि जो दगड जळून जात नाही पृथ्वीवरून आदळतो त्याला अशनी म्हणतो, मिटिओरिट म्हणतो. तेव्हा त्या चुका दुरुस्त केलेल्या आहेत. लोणार अशनी विवर तो उद्ध्वस्त होता. सध्या प्रसारमाध्यमातून चालत आहे. 2032 साली एक अश्विनी आदळणार पृथ्वीवरती, त्या गाडीच्या आकाराचा आहे, अमुक आकाराचा आहे. मित्रांनो, एक सांगतो, 100मध्ये 1% तशी शक्यता आहे, 1%. आता लोणारचं अश्विनी विवर 52,000 वर्षापूर्वी झालं, अमेरिकेतला ॲरिझोना क्रेटर 50,000 वर्षापूर्वी झालं. अशी 1% शक्यता कधीही असू शकते, पण 99% तसं घडणार नाही. घाबरू नका, चिंता करू नका. दुसरे एक पसरवलं जातं, सगळे ग्रह एका बाजूला आलेत, काहीतरी वाईट घडणार. काहीही वाईट घडणार नाही. सर्व ग्रह जरी एका बाजूला आले, एका रेषेत आले, येत नाही आहेत, वक्र रेषेत आहेत, पण सध्या 4 ग्रह साध्या डोळ्यांनी दिसतात. पश्चिमेला शुक्र आणि शनी दिसतो, आकाशामध्यावरती आपल्याला गुरुग्रह दिसतो आणि पूर्वेला मंगळ दिसतोय. साध्या डोळ्याने हे ग्रह पाहून घ्या. गुरुग्रहाला 95 चंद्र आहेत. तुमच्याकडे दुर्बीण असेल तर दुर्बिणीतून गुरुचे 4 चंद्र पहा, शनीची वलय पहा आणि आपल्या चंद्रावरची जी विवर आहेत ना, क्रेटर्स, ते सुद्धा चांगले दिसू शकतात. आणि आपल्या खरं सांगायचं तर दुर्बिणीतून संपूर्ण आकाश इतकं सुंदर पाहता येतं आणि प्रत्येक शाळेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम व्हायला पाहिजेत असं मला वाटतं. चिंता करू नका. अष्टग्रही झाली, नवग्रही झाली, लोक मला प्रश्न विचारतात ग्रह माणसांच्या जीवन घडवतात का? तर मी नक्की सांगतो, ग्रहच माणसांचं जीवन घडवतात, पण आकाशातील ग्रह नव्हेत, तर माणसाच्या मनातील ग्रह. कुठले ग्रह? आग्रह, विग्रह, संग्रह, दुराग्रह, हा अनुग्रह, पूर्वग्रह, हे ग्रह जास्त डेंजरस. 99.9% आपणच आपल्या जीवनाचं शिल्पकार असतो, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. हे सुंदर आकाशाचं सुंदर दर्शन घेतलं तर मनाला आनंद मिळतो. म्हणून असल्या अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि त्यासाठीच आकाश दर्शनाचे कार्यक्रम आम्ही हे करत असतो. तर रत्नागिरीला नक्षत्रालय झाले सुंदर, तर प्रत्येकाने या तारांगणाला भेट द्यायला पाहिजे नक्षत्राला, आणि प्रत्येक शाळेनं दुर्बीण विकत घ्यायला पाहिजे आणि मुलांना आकाशातील ग्रह दाखवायला पाहिजेत. कारण उद्याचा डॉक्टर जयंत नारळीकर, गोवारीकर, अब्दुल कलाम आज तुमच्या शाळेत शिकत असतील आणि त्यांना शास्त्रज्ञ करायला पाहिजे. तेच उद्याचं भारताचं स्वप्न साकार करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.